व्हायचं, आता जरा कमी आहे थोडं.
कमी झाले ना आता?
हो, काय म्हणजे माझ्या इथं असं पायऱ्या आहेत, जाताना त्रास लय व्हायचा.
ठीक. असं असं आता फ्री वाटतं म्हणजे असं सर
एक काढ, एक काढ, आकार आकार.
त्रास तुम्हाला?
हे सगळं पाय दुखतंय पूर्ण इथून पूर्ण, आणि चालता येत नाही, मांडी घालता येत नाही.
हां, चालता येत नाही, बस मांडी घालता येत नाही. बसता किती येते तुम्हाला? बघू बरं.
हे असं फोल्ड होतंय, हे होत नाही, त्याला असं घ्यावं लागतं.
अच्छा, हां. काय व्यवसाय करता?
फुलांचं हार बनवून पुण्यावरून.
फुलांचा व्यवसाय. कुठून आले आपण? पुण्यावरून आले. ठीक. झोपा आता, बघूया आपण. हा, तुम्हाला माझी माहिती कुठून भेटली?
मला एकाने सांगितलं आणि युट्यूबवर पण बघितलं, मला एकदा बघा म्हणलं.
बरं बरं बरं. उचला, तुम्ही किती उचलते बघूया. उचलावर उचलावर उचलावर.
लावा.
म्हणजे हे जो जबरदस्त ताकद लावल्यानंतर इतकाच वर जातोय.
हो, जास्त हे जाते पूर्ण हलका, पण हे नाही लय असं पाय इथं भरपूर इथं जॉईंटिंग
जास्त. हां हां, जास्त आहे तो पूर्ण 90मध्ये होतो. आणि हां हां, गुडघ्याला ताण येतोय ना, भरपूर ताण आहे. ठीक आहे. डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला?
ऑपरेशन म्हणलं.
ऑपरेशन करायला.
हो.
बरं. उचला. हां, पूर्वीपेक्षा भरपूर पाय वर गेला तुमचा.
चला.
काय वाटतंय तुम्हाला?
हो, थोडं मोकळं.
हां, मोकळा झाला ना?
हो, चालण्यात
हं, हं,
रंडोला वाटत.
फरक पडेल का? आता जरा पूर्ण मोकळं वाटतंय मला, जरा 50-60% पर्यंत मोकळं आहे पूर्ण.
हां. आता पूर्वीच हां
पहिला बसताना त्रास जास्त व्हायचा इथं, आता जरा कमी आहे,
हां हां कमी वाटतंय ना आता? पूर्वीपेक्षा बदल वाटतंय ना?
बदल आहे.
हां, किती टक्के फरक पडला तुम्हाला आता साधारण?
50-60% फरक पडले लगेच.
50-60% फरक पडला.
हो, हे असं पाय घ्यावं लागते आता थोडंसं घे.
हां हां. आता हां, मगाशी तुम्हाला हातानं पाय मागं घ्यावा लागायचा, आता तुमचा सहज पाय मागं येतोय. आता हां, पूर्वीची चाल आणि आताच्या चालीमध्ये बदल.
दुखणं कमी आहे जरा, नाही थोडं बदल आहे, फक्त पेन जरा कमी झालं 60%, 60%.
किती टक्के फरक पडलाय तुम्हाला आता? 60% फरक. 60% फरक.